आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
लाडेगाव येथे ग्रामस्थांच्या वतीनं आमदार मनोजदादा घोरपडे यांचा भव्य नागरिक सत्कार. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय जलनायक आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांचा लाडेगाव ग्रामस्थांच्या वतीनं भव्य नागरिक सत्कार करण्यात आला. यावेळी गावच्या प्रथम नागरिक सौ कुंदा यादव व उपसरपंच श्री सागर दीक्षित यांनी आमदार साहेबांचं स्वागत करून सत्कार केला. यावेळी आमदार मनोजदादांनी उपस्थित ग्रामस्थांचा आभार मानत जनतेशी संवाद साधताना लाडेगावच्या विकासासाठी भरघोस निधी दिल्याची माहिती यावेळी दिली आहे. यामध्ये बौद्ध वस्तीमध्ये रस्ता काँक्रिटीकरणासाठी 10 लक्ष, जिल्हा परिषद शाळा वर्गखोल्या दुरुस्तीसाठी 4.5 लक्ष व अंतर्गत काँक्रिटीकरणासाठी 5 लक्ष असा पहिल्याच टप्प्यात 19.5 लक्ष रुपयांची कामं मंजूर झाली असल्याची माहिती दिली. तसेच ग्रामपंचायतकडून मागणी केलेले सर्व कामे येत्या 3 वर्षात पूर्ण करण्याचा विश्वास त्यांनी उपस्थित नागरिकांना दिलाय. तसेच उरमोडी आणि टेंभू योजनेच्या माध्यमातून येत्या 2 वर्षात खटाव तालुक्यातील कराड उत्तरमध्ये समाविष्ट 17 गावांचा दुष्काळ कायमस्वरूपी संपवण्याचा विश्वास उपस्थितांना दिला. यावेळी कराड उत्तरचे जलनायक आमदार माननीय मनोजदादा घोरपडे, वर्धन ॲग्रोचे कार्यकारी संचालक माननीय श्री विक्रम बाबा कदम, पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते माननीय श्री श्रीकांत पिसाळ अप्पा, उपसरपंच सौ कुंदा यादव, उपसरपंच श्री सागर दीक्षित, माजी सरपंच संतोष कदम, श्रीमंत कदम शेख, युवा नेते प्रमोद यादव, शेनवडीचे माजी सरपंच राजू घाडके, मासुर्णे गावचे युवा नेते श्रीधर माने, अनिल अप्पा पिसाळ, मासुर्णेचे सरपंच प्रतिनिधी महेश पवार, सुनील जानकर, अण्णासो माने, बापू हनुमंत माने, वैभव चव्हाण, सरपंच वेणेगाव सचिन पिसाळ, विठ्ठल काकडे, सुनील यादव, किसन पवार, कृष्णनाथ यादव, शिवनाथ यादव, अंकुश पाटील, अरुण यादव, राऊत सर, विठ्ठल यादव, उत्तम यादव, अंकुश यादव, प्रमोद शिंदे, समाधान महाडिक, चंद्रकांत चव्हाण, प्रेम वायकर, दीपक काटकर, विजय माने, अजित कदम, पै विजय सावंत, सत्यवान सावंत, साईनाथ यादव, सोसायटीचे चेअरमन कृष्णनाथ यादव, ग्रामस्थ व महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.